चला आज आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार घेणार आहोत, त्यांचं स्थान पण व्यवस्थित पाहणार आहोत, तर लक्षपूर्वक काळजीपूर्वक पहा. तर आपण 22 गुणिले 12 गुण्या आणि गुणक असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. तर 22 मधलं एकक स्थान, एकक स्थान, 12 मधलं एकक स्थान आणि ह्याचं एकक स्थान. तर ह्या 2 न 2 ला गुणायचं म्हणजे 2चा पाडा 2 पर्यंत म्हणायचा. बे दोन्ही 4. पुन्हा ह्या एकक स्थानच्या 2 न ह्या दशक स्थानच्या 2 ला गुणायचं. हा, तर ह्या एकक स्थान झालं, ह्या 2 ने ह्या 2 ला गुणायचं. हा, हे 4 लिहिते, तसं 2 गुणिले 2 4, 2चा पाडा 2 पर्यंत 4, बे दोन्ही 4, आलं आपलं 44. तर पुन्हा हे झालं एकक स्थानचे 2, आता ह्या दशक स्थानचे 1, ह्या एक न कोणत्याही संख्येला गुणलं, लक्षात ठेवा तीच संख्या येते. मग इथं काय करायचं असतं माहितीये का, एक नियम असतो, या खाली काहीच नाही म्हणजे एकतर अधिकचं चिन्ह द्या किंवा 0 काढा तुम्ही. हा, दोन्ही ते काही करू शकता तुम्ही. हा, ह्याच्या खाली काहीच टाकायचं नाही. मग ही एकक न ही दशक स्थानचं जागा आहे ना, त्यांना एककला गुणायचं. मग बे एक बे, ह्या एक न ह्या 2 ला गुणायचं, 2 ला कोणत्याही संख्येला गुणला की तीच येते म्हणलं तर लक्षात ठेवा, विसरायचं नाही. मग इथे किती 2, बरोबर आहे. सांगा पाहू किती येतं. ह्याच्या खाली काही नाही म्हणजेच काय असतं, 0 म्हणजेच किती असतं 4, दशाला तसे खाली आले, बरोबर आहे. 4 मध्ये 2 मिसळले किती होते सांगा, 6, बरोबर आहे. दशक स्थान झालं. आणि ह्याच्यावर डोक्यावर कोणीच संख्या नाही, कारण ह्याची दशकची स्थान इथं होतं, हे आपली बाजूला इकडे डावीकडे सरकतं. बघा हे 2 अंक, हे 2 अंक, इथं काही नसल्यामुळे ह्याचं स्थान इकडे सरकलं. मग हे 2 आपले जशाला तसे लिहिले. आलं का आपलं उत्तर किती आलं, 264. लक्षात आला गुणाकार. आता आपण दुसरं घेणार आहोत. बघा इथं एक संख्या बदलली मी, तुम्हाला सराव पण व्हावा म्हणून. इथं काय केलं आपण, 0 घेतला मुद्दाम. मग लक्षात ठेवा, 0 म्हणजे तुम्हाला लक्षात राहील, पण ह्याचा सराव केल्याशिवाय लक्षात राहत नाही, कारण मला विद्यार्थ्यांचा अनुभव आलाय की त्यांना सांगितलं की एक वेळेस लक्षात राहते, पण त्यांचा सराव घेतला तरच लक्षात राहते, नाही तर लगेच काही दिवसांनी विसरतात. 0 गुणिले कोणत्याही संख्या आली की त्याला 0च घ्यायचं. हे 4 गुणिले 0 0. आता ही 3 आहे, 3 ला आपण जास्त केलं, इथं जर लिहिलं 4 गुणिले 0 तर 0 आलं. मग 4 गुणिले झालं, आता 3 गुणिले 0 केलं तर इथं पण 0च येणार, कारण 0 न कोणत्याही संख्येला गुणलं की 0च येतं. मग काय असतं माहिती का, गुणाकार इथं पण आपला 0 आला. आपले हे 3 आहेत, या खाली 3 ला ह्याच्या खाली काय सांगितलं मी पहिल्याच गणितात, जिथं अधिकचं चिन्ह द्या किंवा 0 काढा, दोन्ही ते काही करू शकता तुमच्या तुमच्या नियमानं. आता मी यावेळेस इथं अधिकचं चिन्ह देत नाही, 0 देतो. मी इथं जर नाही दिलं तर इकडे अधिक करावं लागतं, पण लक्षात ठेवा. तर आता 3 गुणिले 4 सांगा पाहू तुम्ही, काय तर 12. मग ह्याच्यामध्ये एक हातचा उरतो. आपण हे 12 लिहिले की 12 उजव्या हाताचे इथं लिहायचे, डाव्या हातचा एक हातचा आला म्हणजे एक कॅरी इथं वरी डोक्यावर जातो. लक्षात ठेवा, विसरू नका, कॅरी कधी पण वर जात असतो. मग तसंच 3 गुणिले 3 किती? 9. 3 त्रिकोण 9, 3 पाडा 3 पर्यंत. तर तसेच एक हातचा आलेला आपला यामध्ये ऍड केला, आपले किती झाले? 10. मग हे आपण इथं 10 लिहायचे. मग काय असतं, यांची बेरीज करायची असती. हा, मग इथं आपण बेरीजचं चिन्ह द्या किंवा इथं द्या, कुठं पण देऊ शकतो, तुमची मर्जी. फक्त तुम्हाला गुणाकार करणं महत्वाचं आहे. ह्या 0 खाली 0 केला काही नाही, मग आपण 0 केलं. मग 0 अधिक 2 किती असतात? लक्षात ठेवा, गुणाकारात शून्याचे नियम वेगळे आहेत आणि बेरजेत आहेत. मग बेरीज काय केलं, त्या संख्येचं मिळालं 0 की 2च येतं. इथं 0 काही नाही म्हणून 0 आलं, आपलं एक हातचा जशाला तसा, खाली काही नाही सोबत म्हणून 1 आलं. समजले का? हे दुसरं गणित. तर इथं मी तिसरं गणित दिलंय, हे तुम्ही सोडवा आणि कमेंट मध्ये त्याचं उत्तर तुम्ही द्या. तर आवडलं असेल तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि अजून आपण नेक्स्ट टाइमला वेगळे उदाहरण घेऊ की ज्याने तुम्हाला समजेल आणि चांगलं वाटेल मस्त पैकी. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच मस्त सराव करत राहा. सरावाशिवाय फायदा नाही. तुम्हाला झिरोचा कन्सेप्ट कळाला, बेरजेत झिरोचे नियम वेगळे आहेत, गुणाकारात वेगळे आहेत. तर मी याचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी देईन, बेरजेच्या झिरोचा नियमाचा आणि गुणाकाराचा. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे म्हणजे तुम्हाला आवडला आहे. चला कंटिन्यू असंच व्हिडिओ आपण चांगले घेत राहू. भेटू.